श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर हे बघा, आमचं हे देवघर आहे आणि सगळे देव काढून ठेवलेत माझ्या मुलीने खाली, ती देवांसोबत खेळते. तर बघा, आता आज संक्रांतीनिमित्त चांगला मस्त मोठा बाजार भरलेला आहे, कारण की उद्या संक्रांती आहे. तर संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या संक्रांती आहे म्हणून मला माझ्या मुलीचं बोरनान करायचं आहे. स्वामिनीचं उद्या बोरनान होणार आहे, तर त्याच्यासाठी मी आज थोडी शॉपिंग करणार आहे. तर चला, तुम्हाला आजचा मी बाजार दाखवते.
भाजी मंडळी का?
स्वामिनी, स्वामिनी बिलू, इकडे बघ माझ्याकडं.
स्वीट होममध्ये आलेली आहे मी आता. स्वीट होममधून मी आत्ता बाजारामध्ये चालली. बघा, झालेलं आहे माझं सामान घेऊन. तर चला मग, मार्केटमध्ये आलेली आहे मी आता. बघा, खूप छान असा मस्त बाजार भरलेला आहे संक्रांतीसाठी. आणि आत्ता मी थोड्या माझ्यासाठी हिरव्या बांगड्या भरणार आहे, कारण की संक्रांतीला बांगड्या भरत असतात त्यासाठी. आणि थोडं लेडीजसाठी हळदी कुंकासाठी थोडं त्यांच्यासाठी वस्तू घेणार आहे गिफ्ट द्या देण्यासाठी. तर चला, आता मी थोडीफार स्वामिनीसाठी पण जे काही वस्तू राहिलेल्या आहेत ते पण घेणार आहे. त्या शॉपमध्ये खूप महाग पडलं मला. आणि बघा, इथे आत आले मी थोडे, तर इथं थोडं स्वस्तामध्ये मिळत होतं मला, पण ठीक आहे, आता घेतलेलं आहे मी सर्व काही. आता थोडं डेकोरेशनसाठी सामान घेणार आहे. तर चला, व्लॉग कंटिन्यू करा. हा, इथून सुपारी घेत आहे मी, कारण उद्या बोरनानासाठी लेडीज येणार आहेत ना, तर त्यांना हळदी कुंकू लावून वगैरे नाही का पान द्यायला लागतं खाण्यासाठी. तर बघा, त्याच्यामध्ये सुपारी टाकून व तिळगुळ टाकून त्यांना द्यावं लागतं. तर बघा, इथून आता मी घेतलेली आहे सुपारी. स्वामिनीच्या बोरनानासाठी मी तिला ड्रेस घेणार आहे. तर बघा, मी आता कपड्याच्या शॉपमध्ये आलेली आहे.
आणि हे थोडंसं फोल्ड केलं ना इथं घातल्यावर तरी पण तिला पुढं पण यूज होईल.
हं. हं, हं. आणि तो हा काढा बरोबर. हा. हं.
स्वामिनी चल चल बाळा, इकडे बघ, हे बघ. ए स्वामिनी,
मुलगी माझी घरी यायला तयार नाही आहे. तिला ही डॉल खूप आवडलेली आहे, सोडतच नाही तिला.
स्वामिनी चल, ए चल चल घरी चल ना बाळा, ए बिलू.
बघा कशी खेळते.
मंडळी, मी आता घरी आलेली आहे शॉपिंग करून. तर आज खूप छान बाजार भरला होता सासवडमध्ये मकर संक्रांतीनिमित्त. तर मी पण थोडीफार शॉपिंग केलेली आहे. तर मंडळी बघा, आजचा व्लॉग मी इथे नाही शूट करणार आहे. तर मी आज जाणार आहे माझ्या सासरी. मकर संक्रांती आम्ही तिथे साजरी करणार आहे. माझ्या स्वामिनीचं, माझ्या मुलीचं जे मकर संक्रांतीचं जे बो बोरन्हाण असतं ना, ते मी तिथे करणार आहे तिचा कार्यक्रम. तर मी तिच्यासाठी जे काही शॉपिंग केली आहे ते मी तिथे जाऊन अनबॉक्सिंग करते व तुम्हाला दाख दाखवते की मी श स्वामिनीसाठी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर चला मित्रांनो, मी निघाली आता माझ्या सासरी जायला. मला एवढा वेळ नाही आहे. मी परत घरी येऊन शॉपिंग करून खूप जास्त आवरलं, घर आवरलं थोडंफार, परत बॅग भरली जाण्यासाठी. तर आम्ही दोन दिवसासाठी जाणार आहे माझ्या सासरी. तर हा आता कंटिन्यू व्लॉग तुम्ही.
सासरी पोहोचलेली आहे मी आत्ता आणि आज खूप दिवसानंतर शेतामध्ये आले होते. तर बघा, आमच्या शेतामध्ये आत्ता कांदा लावलेला आहे आणि खूप मोठा साप दिसला होता. मी थोडाच बघितला, माझ्या हसबेंडनी पूर्ण बघितला. साप गेलाय निघून, मी थोडाच बघितला. स्वामीनी बघा पूर्ण कांदा शेतामधला खराब करून ठेवत आहे. खूप मजा येत आहे तिला कांदा तोडायला आणि ती आज फर्स्ट टाइम शेतामध्ये आलेली आहे. तर बघा आता आई शेतामध्ये कांदा खुरपती. तर आईला भेटून पण छान वाटलं, त्यांना पण भेटून झालेलं आहे आता. स्वामीनी बघा कशी पडती शेतामध्ये आणि फनी फनी फेस करत आहे. तर आजचा व्लॉग व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.